तर नमस्कार. आज काही गोष्टींमध्ये ना आपल्याला समजून घेण्याची गरज आहे. काल राहुल गांधी देशाचे विरोधी पक्षनेते, त्यांचा पक्ष कुठला त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही, पण त्या पक्षाने भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. ज्या पक्षाने आपल्या देशावरती 60 वर्ष राज्य केलं, त्या पक्षाच्या अध्यक्ष राहिलेल्या आणि देशाच्या विरोधी पक्षनेते, म्हणजे देशाचा विरोधी पक्षनेता हा पुढचा प्रधानमंत्री पदाचा दावेदार असतो, हे आतापर्यंत सिद्ध झाले. पण काल राहुल गांधींनी त्यांच्या पत्रकार परिषदेत मांडलेल्या तथ्यानुसार हरियाणामध्ये 25 लाख मतं, म्हणजे ज्या हरियाणाचं मतदान 2 करोड आहे त्यातले 25 लाख मतदान जर चोरले भाजपाने निवडणूक आयोगाच्या साथीनं, तर ही धोक्याची घंटाच म्हणावी लागेल. आणि ती धोक्याची घंटा फक्त काँग्रेसवरती नाही तर देशावरती आहे, हे मात्र निश्चित. कारण की 12.5% मतदान जर फेक मतदान जर केलं निवडणूक आयोगाच्या साथीनं भाजपानं, तर ही धोक्याची घंटा लोकशाहीची आहे, लोकतंत्र धोक्यात आहे हेच म्हणावं लागेल. ज्या बाबासाहेबांनी एक मतांचा अधिकार लोकांना दिला, पण त्याच निवडणूक आयोगाने म्हणजे काहीही न करता निवडणूक याद्यांमध्ये घोळ करून मतं वाढवले, फेक मतदान करून काँग्रेसला हरवलं, म्हणजे यांची सत्ता टिकवण्यासाठी. मग मी असंच म्हणू शकतो की तुम्ही अजून जर 50 वर्ष जरी अशा निवडणुका घेतल्या तरी भाजपला कोणी हरू शकत नाही, कारण की लोकतंत्र जिवंत नाही, लोकतंत्र हे मेलंय, निवडणूक आयोगाने मारलंय असंच म्हणावं लागेल. हा उद्देश फक्त एकच आहे की लोकांचे मन जागले पाहिजे. लोकांचे मन हे मेलेले आहेत का काय असंच वाटतंय, कारण की लोक या पक्षांच्या राजकारणामध्ये न जाता तुम्ही लोकशाही जिवंत ठेवली पाहिजे. आणि भारताचं संविधान हे महत्त्वाचं आहे. संविधान खूप गोष्टींवर आधारित आहे. आपापल्या कामाचे स्वच्छ आणि टापटीपणे केलं पाहिजे, असं पारदर्शक झालं पाहिजे. पण निवडणूक आयोग हा भाजपच्या साथीनं, RSSच्या साथीनं विरोधी पक्षाला हरवायचं काम करते. म्हणजे एकच पक्ष जिंकणार, दुसरे हरणार. म्हणजे जे लोक आता विरोधी पक्षात राहायचं, पहिले तरी विरोधी पक्षात आहे ना एक महत्त्वाचं स्थान असायचं लोकांना, पण आता विरोधी पक्षात राहूच नका असा प्रयत्न दिसत आहे. आणि एकच पक्ष भाजप असा राहिला पाहिजे असंच हे चाललेलं थोटांड आहे. लोकशाही लोकशाही खूप धोक्यात आहे, पण लोकांना समजून घेण्याची गरज आहे. लोक समजणार नाही. ते तसंच झालं होतं इंग्रजीच्या काळामध्ये. काही लोकांना सुविधा दिल्या होत्या, नोकऱ्या दिल्या होत्या, पण इंग्रजाचा दडपशाहीला आणि त्यांच्या भारताला लुटीला जो डाव आखला होता त्याला या काँग्रेसनंच एक वेळेस जिवंत केलं होतं आणि काँग्रेसनंच भारताला, देशाला स्वातंत्र्य दिलं होतं. कित्येक नेत्यांच्या बलिदानाने, कित्येक स्वातंत्र्य सैनिकाच्या बलिदानाने आणि लोकशाही आणली होती, भारताचं संविधान आणलं होतं. म्हणून एकच म्हणणं आहे, संविधान वाचवण्यासाठी तुमच्या लोकांचे मतं हे सोशल मीडियाच्या माध्यमातून मांडलेच पाहिजे, हेच महत्त्वाचं. तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. देशाचं संविधान वाचलं तर देश वाचेल. देश कुठल्याही धर्माच्या किंवा कुठल्याही व्यक्तीच्या आधाराने न चालता हा संविधानाने चालला पाहिजे, एवढंच म्हणू शकतो. जय हिंद.